आमच्या मनामध्ये पहिल्यांदा मी माझ्या पिंपरी चिंचवड, पुणे सगळ्या भागातल्या माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं, तुम्ही चाचपणी करा. चाचपणी करून समोर कसं कसं काय काय घडतंय त्या पद्धतीनं आपण आपले निर्णय घेऊ.
दादा, दोन राष्ट्रवादींच्या समीकरणाबाबत एक चर्चा होती आहे. दोन राष्ट्रवादींच्या समीकरणाबाबत काही आहे का?
अरे बाबा, मी तेच सांगतोय ना. आता तुम्ही प्रत्येक वेळेस, आज आम्ही महायुतीमध्ये आहोत, महायुतीच्या संदर्भात आमचं काम चाललेलं आहे. परंतु आता साधारण नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कुठल्या कुठल्या शहरामध्ये काय काय घडतंय हे साधारण अंदाज त्या ठिकाणी येईल. तो अंदाज आल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी ठरतील.
दादा, तुमचं साहेबांशी काही बोलणं झालंय का या संदर्भात? स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढायचे, कारण ज्या पद्धतीने हालचाली होत आहेत पिंपरी चिंचवडमध्ये, तुमचेच पदाधिकारी सांगतायत की दादा आणि साहेबांचं बोलणं सुरू आहे.
नाही, नाही. जेव्हा का वेगवेगळे कार्यकर्ते वेगवेगळी भूमिका मांडतात, आता त्यांना जे त्यांच्या मनात येतं ते बोलून दाखवतात. त्याला
मग तुमच्या मनात काय दादा?
आमच्या मनामध्ये पहिल्यांदा मी माझ्या पिंपरी चिंचवड, पुणे सगळ्या भागातल्या माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं, तुम्ही चाचपणी करा. चाचपणी करून समोर कसं कसं काय काय घडतंय त्या पद्धतीनं आपण आपले निर्णय घेऊ.
शहरातले पदाधिकारी घेऊन बसला नाही तुम्ही.
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला तर तुम्ही एकत्र
मी शहरात
हा,
लढाल का दादा?
शहरातले पदाधिकारी अ, त्यांच्याशी अजून बोलणं, दोनदा आलात तुम्ही सोमवारी मागच्या आठवड्यात, आता पण आलात.
दादा, पॉझिटिव्ह रिपोर्ट आला तर तुम्ही एकत्र लढाल का?
शहरातले पदाधि शहरातले पदाधिकाऱ्यांसोबत तुम्ही चर्चा नाही केली. ग्रामीण भागातले जिल्हा परि नगर परिषद श-
असं कोणी सांगितलं? मी आत्ता तुला नावच सांगितली
नाही दादा,
शहरातले
की किती.
दादा याच याच
अहो, शहरातल्याच एक एक
हा.
नेत्यांनी तुम्हाला पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला तर तुम्ही एकत्र लढाल का?
थांबा, माझी तुला सूचना करतो की आत्ता सध्या सगळ्या आपल्या नगरपालिका, नगरपंचायती आहेत, त्याच्यावर त्याची तर आता फॉर्म भरायला सुरुवात झाली, त्याच्यावर त्याला मला टॉप प्रायोरिटी द्यावी लागली. आता त्याच्यानंतर कदाचित जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत जाहीर होईल कदाचित, पण तो निवडणूक अधिकाऱ्यां निवडणूक अधिकाऱ्यांचा अधिकार आहे, आयोगाचा अधिकार आहे. आणि त्याच्यानंतर महानगरपालिका येतील. मी आत्ता शहरामध्ये जे काही प्रमुख सहकारी आहेत त्यांची नावं पण घेतली, त्यांच्याशी मी बोललो, आज सांगितलं. त्याच्यामध्ये त्या सगळ्यांशीच मला सगळ्यांशी चर्चा करूनच आज ही काही मी पहिली निवडणूक लढवत नाही. अशा कितीतरी निवडणुका आम्ही लोकांनी लढवलेल्या आहेत, त्याच्यावर हे आम्हाला नवीन नाही. आम्ही योग्य पद्धतीनं आमच्यामध्ये एकोपा राहून आमच्यामधले ताकदीच्या लोकांना एकत्र आणून चांगला प्रभागामध्ये प्रतिनिधित्व देऊन पुढं जाण्याचं आम्ही ठरवलं.
दादा, हेच जे तुम्ही नावं घेताय, दादा, हे जे तुम्ही नावं घेताय हे
बारामतीमध्ये बारामतीमध्ये जय पवारांच्या नावाची चर्चा आहे.
मी सांगितलं बारामतीमध्ये.
दादा.